उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ट्विट करत श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पाहूयात. चित्रपटांमध्ये कोणताही धांगडधिंगा न दाखवता तत्कालीन सामाजिक परिस्थितीवर भाष्य करणारे दिग्दर्शक म्हणून श्याम बेनेगल यांची ओळख होती. त्यांनी चित्रपटांमधून मांडलेली कथा, मुद्दे हे खरंच विचार करायला लावणारे आहेत आणि सुन्न करणारे असायचे. त्यांनी दिग्दर्शित केलेल्या अंकुर चित्रपटाची तर संपूर्ण जगाला दखल घ्यावी लागली. सामाजिक मुद्द्यांवर चित्रपटाच्या माध्यमातून प्रभावीपणे भाष्य करणारा कलाकार चित्रपटसृष्टीने गमावला आहे. त्यांनी केवळ चित्रपटच नाही तर भारत एक खोज सारखी मालिका देखील मालिका केली होती. या सगळ्याला अभ्यासकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. श्याम बेनेगल यांचं नाव भारतीय चित्रपटसृष्टीत समांतर चित्रपटांची चळवळ सुरू करणाऱ्या दिग्दर्शकांमध्ये घेतलं जातं. त्यांच्या निधनामुळे समांतर सिनेमाचं युग पोरकं झालं.